नमस्कार, MPSC ट्रिक्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला पॉलिटीचे आर्टिकल्स खूप वेळेस वाचूनही वाचून वाचून थकला असाल, तरीही तुम्हाला ते पाठ होत नसतील किंवा पाठ होत आहेत मात्र ते नंतर कन्फ्यूज होत असेल कोणतं कशाला लावायचं काय, तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण तुमच्यासाठी रामबाण उपाय घेऊन आलेला आहे. ते म्हणजे असे की ती 1पासून 360पर्यंत संपूर्ण कलमांची tricks आपण पेड PDF बनवलेली. ही पेड PDF तुम्हाला हवी असेल तर या नंबरवर संपर्क करून तुम्ही ती पेड PDF purchase करू शकता. आता त्या PDFमध्ये कशा आर्टिकल्स आहेत, कसे आपण त्याची tricks बनवलेली आहे प्रत्येक आर्टिकल्सची, त्याचा काही डेमो तुम्हाला दाखवतो. तर बघा डेमो, आता इथे मी कलम 47 घेतलेला आहे, जे की खूप महत्त्वाचं आहे, मार्गदर्शक तत्वामधील आहे. तर बघा कलम 47 काय आहे, तर कलम 47 आहे सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य आणि दारूबंदी. काय आहे? सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य आणि दारूबंदी या संबंधित हे कलम 47 आहे. तर याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. tricks अशी आहे की डी फॉर दारूबंदी, डी फॉर दारूबंदी आणि जी फॉर गांजाबंदी, अशी आपली tricks आहे. डी फॉर दारूबंदी, इथं तुम्ही दारूबंदीमध्ये परत तुम्ही असं गांजाबंदी हा शब्द पण ॲड करून घ्या. गांजाबंदी, गांजाबंदी हा शब्द पण इथं काय करा, ॲड करून घ्या. आता तुम्ही म्हणाल असं काय म्हणतंय बाबा, नेमकं काय भानगड चालली दारूबंदी आणि गांजाबंदी? तर अशी भानगड आहे की इंग्रजी ABCDनुसार डी हा 4 नंबरला येतो. बघा इथे डी हा 4 नंबरला येतो आणि जी हा 7 नंबरला येतो. म्हणजेच डी 4 नंबरला येतो, ओके, हा डी 4 नंबरला आणि हा जी 7 नंबरला येतो. म्हणजेच कलम 47 तयार होतो, 4 आणि 7 47. तर अशा प्रकारे आपली ही tricks आहे. या ट्रिक्सनुसार हे कलम लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ओके, आता जर तुमच्या मित्रानं विचारलं, समजा तुमचं डिस्कशन करायला, तुम्ही पॉलिटीच्या आर्टिकल्सवर डिस्कशन चालू आहे तुमचं, समजा एकमेकाला तुम्ही पॉलिटीचे आर्टिकल विषय मार्गदर्शक तत्वामधील तुम्ही आर्टिकल विचारत आहात. तुम्हाला एखाद्या मित्रानं विचारलं किंवा तुम्ही समोरच्या मित्राला विचारलं, मित्रानं विचारलं तुम्हाला, सांग बरं की कोणत्या कलमानुसार, मार्गदर्शक तत्वातील कोणत्या कलमानुसार सार्वजनिक स्वच्छता आणि दारूबंदी अशी तरतूद केलेली आहे, कोणत्या कलमामध्ये सार्वजनिक स्वच्छता आणि दारूबंदीची तरतूद केलेली आहे? तर तुम्ही त्याच्याकडे हसायचं आणि म्हणायचं, हां एवढं पांचट कलम विचारलं, अरे काय. तिथं लगेच आपलं MPSC बाबाला आठवायचं आणि त्याला म्हणायचं नुसतं दारूबंदीच नाही तर गांजाबंदी पण ॲड कर म्हणायचं त्याच्यात, दारूबंदी आणि गांजाबंदी दोन्ही पण ॲड कर. कारण दारूबंदी म्हणजे दारूबंदीचा डी 4 नंबरला येतो, गांजाबंदीचा जी 7 नंबरला, आणि असं करून त्याला कलम 47 सांगून टाकायचं. तो म्हणेल खतरनाक एकदम, कसं काय एवढ्या फास्ट कसं काय उत्तर दिलं. असं तुम्ही नंतर काय करायचं, डिस्कशन करायचं. ओके, त्यानंतर कलम 50, कलम 50 दाखवतो आता मी. कलम 50 काय आहे, तर कलम 50 आहे न्यायव्यवस्थेला कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवणे, अशी तरतूद केलेली. यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर याची ट्रिक अशी आहे आपली की न्यायव्यवस्थेला कार्यकारी व्यवस्थेपासून किमान 50 किलोमीटर दूर ठेवायचं. किती? किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे, अशी आपली ट्रिक्स आहे. किमान 50 किलोमीटर म्हणजे कलम 50. ओके, आता एवढ्या वेळी जर तुमचं समाधान झालं नसेल तर आणखी मी तुम्हाला डेमो दाखवतो, ते माझं काम आहे, चिंता करू नये. तर बघा, आता नुकतीच जी डिपार्टमेंट PSI झाली होती त्यामध्ये हे कलम विचारलं होतं. बघा, त्यामध्ये हे कलम विचारलं होतं आणि डेमो लेक्चर याच्या अगोदर पण मी याच्यावर डेमो लेक्चर बनवलं होतं. तर डिपार्टमेंट PSIची तयारी करणाऱ्या एका कॉन्स्टेबलनं फक्त हे कलम ऐकून, ह्या कलमची ट्रिक्स ऐकून आपली पेड PDF purchase केली होती आणि त्याचा फायदा झाला त्याला. त्याचा स्कोअर डिपार्टमेंट PSIला आता त्याचा स्कोअर 247 आहे. किती? 247. आणि कट ऑफ किती लागलेला आहे? 237 लागलेला आहे. म्हणजे त्याला 10 मार्काची लीड भेटलेली. किती? 10 मार्काची तब्बल. तो म्हणला नंतर त्याचा रिप्लाय बी आला होता, पॉलिटीमुळे खूप फायदा झाला, पॉलिटीला त्याला आउट ऑफ आले होते. तर ही ट्रिक्स काय बघा, कलम 39A समान न्याय व कायदेविषयक मोफत सल्ला. तर याची ट्रिक काय केलेली आपण, तर ट्रिक्स बघा, ट्रिक्स अशी आहे की 40 गावच्या मागच्या गावात, बघा 40 गावच्या मागच्या म्हणजे 39, म्हणजे 40च्या मागचा अंक कोणता येतो? 39. तर तुम्ही नुसतं ट्रिक्स आधी लक्षात घ्या, नंतर खटकन तुम्हाला सांगता येणार. ट्रिक्स जरी मोठी वाटत असली तरी तुम्हाला ते नंतर एकदम फास्ट सांगता येणार, कारण जेवढी मोठी ट्रिक्स असते का, जेवढं व्हिज्युअलायझेशन तुम्ही करता का तेवढं ती लक्षात राहत असतं, एवढं लक्षात ठेवा. जेवढी छोटी ट्रिक्स तेवढं ते लगेच लक्षातून निघून जातं, ते लक्षात राहत नाही. त्यामुळे आपले ट्रिक्स असे आहेत की ज्यानुसार व्हिज्युअलायझेशन झालं पाहिजे. चाळीसगावच्या मागच्या गावात एक प्रसिद्ध ॲडव्होकेट आहेत जे तेथील गरीब लोकांना मोफत न्याय आणि कायदेविषयक सल्ला देतात. बघा, अशी आपली ट्रिक्स आहे. कारण कायदेविषयक सल्ला कोण देतो आपल्याला? ॲडव्होकेट. म्हणून इथं 39A for advocate आपण असं घेतलेलं आहे, कारण कायदेविषयक सल्ला ॲडव्होकेट लोक देतात. आणि चाळीसगावच्या मागच्या गावात का म्हणलं मी, ते ॲडव्होकेट चाळीसगावच्या मागच्या गावात राहतात असं का म्हणलं मी? कारण 40च्या मागच्या गावात असं याच्यासाठी म्हणलं की 40च्या मागचा अंक हा 39 आहे. बघा, हे बघा, 40च्या मागचा अंक 39 आहे, म्हणून कलम 39 एक आहे सामान्य आणि कायदेशीर मोफत सल्ला. आणि तो कोण देतात? व्हिज्युअलायझेशन करा. चाळीसगावच्या मागच्या गावामध्ये, पुढच्या नाही म्हणायचं, काय म्हणायचं? चाळीसगावच्या मागच्या गावामध्ये एक प्रसिद्ध ॲडव्होकेट राहतात आणि ते तेथील गरीब लोकांना मोफत कायदेविषयक सल्ला देतात. मोफत, चाळीसगावच्या मागच्या गावात. चाळीसगाव म्हणजे 40 आणि त्याच्या मागच्या म्हणजे लगेच त्याच्या मागे कोणता अंक येतो 40च्या मागे? 39. तर अशी आपली ही ट्रिक्स आहे.
त्यानंतर कलम 40 बघा. कलम 40 काय? ग्रामपंचायत म्हणजेच पंचायत राज. तर याची tricks अशी आहे की चाळीसगाव ग्रामपंचायत ही भारतातील पहिली ग्रामपंचायत आहे असं आपण समजू. बघा, चाळीसगाव कुठे? जळगावमध्ये आहे. चाळीसगाव जळगावचा तालुका आहे चाळीसगाव. ओके, तर चाळीसगाव ग्रामपंचायत ही भारतातील पहिली ग्रामपंचायत आहे असे आपण समजू. ओके, मग कलम 40 तशा प्रकारे लक्षात राहील. तर बघा, अशा आपल्या tricks आहेत. आवडत असतील तर लगेच या नंबरवर संपर्क करा, 8421908384, आणि आपली पेड PDF purchase करा. तसेच MPSC tricks या नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.